I phone, bullet गाडी, पैसा हे सर्व वाल्मिक कराडने पोलिसांना वाटलं. मग पोलीस याला कसं पकडतील हाच आता प्रश्न पडतो. वाल्मिक कराडने जे काय कांड केले आहे ते आता उघड होत आहेत. वाल्मिक कराडने बीडमधल्या काही पोलिसांना आयफोन वाटले, बुलेट गाड्या वाटल्या. मग इतकं वाटल्यावरती वाल्मिक कराडला कोणी पकडेल का? वाल्मिक कराडच्या इशाऱ्यावर हे सर्व पोलीस नाचत होते. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून हत्या जरी झाल्या तरी पोलीस मात्र आरोपींना पकडत नव्हते. इथपर्यंत वाल्मिक कराडची मजल पोहोचली होती. परंतु आता वाल्मिक कराडचा पाय अजून खोलात जाताना दिसत आहे. वाल्मिक कराडने बुलेट गाडी, आयफोन अशा काही वस्तू ह्या पोलिसांना दिल्या असा खळबळजनक दावा आता समाजसेवक भैया पाटील यांनी केला आहे. भैया पाटील यांनी आता हा प्रश्न सरकारला विचारला आहे. आयफोन, बुलेट गाड्या पोलिसांना वाटल्या तरी कशा? मग पोलीस यांना पकडतील तरी कसे? हा खळबळजनक दावा थेट समाजसेवक भैया पाटील यांनी केला आहे. भैया पाटील म्हणतात, आज या क्षणापर्यंत बीड व परळीतील पोलीस प्रशासन हे मुंडे व कराड यांच्या ताब्यात आहे. गेल्या वर्षी वाल्मिकने अनेक पोलिसांना नव्या कोऱ्या बुलेट परळीतून दिल्यात. त्याच बुलेट घेऊन आज हे पोलीस गुन्हेगारांच्या इशाऱ्यावर नाचत आहेत. तसेच बुलेटसोबत नवीन आयफोनसुद्धा बऱ्याच पोलिसांना वाल्मिकने दिले आहेत. काल CCTVमध्ये वाल्मिकसमोर गोंडा घोळणारा PI Patil यालासुद्धा नवी कोरी बुलेट व आयफोन वाल्मिकने दिलेला आहे. बीडमध्ये एखादं मर्डर करायचं असेल तर हे गुन्हेगार पोलिसांना घेऊन मर्डरचे कृत्य करतात. त्यामुळे PI Mahajan व PI Patil यांना सहआरोपी करायला हवे. जातीच्या नावाने गुन्हेगारांचे समर्थन करणाऱ्या लोकांप्रमाणे आम्ही नाहीत. आमची मागणी आहे, या गुन्ह्यात PI Patil व PI Mahajan यांचा सहभाग आहे. नीच आमच्या जातीचे असो किंवा कोणत्याही जातीचे. भैया पाटील म्हणतात, आज या क्षणापर्यंत बीड व परळीतील पोलीस प्रशासन हे मुंडे व कराड यांच्या ताब्यात आहे. गेल्या वर्षी वाल्मिकने PI Mahajan व राजेश पाटील यांना जर आयफोन दिले असले तर हे नक्कीच उघडेल. परंतु अजून कोणत्या पोलिसांना, अधिकाऱ्यांना वाल्मिक कराडने बुलेट गाडी, आयफोन दिलेत का? हे जर पोलीस प्रशासनाने आणि सरकारने गांभीर्याने घेतलं तर बरेच अधिकारी हे निलंबित होतील. वाल्मिक कराड हा पोलिसांना कसा नाचवतो, खेळवतो या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहितलं असेल. परंतु आत्ता वाल्मिक कराडचे पाय अजून खोलात जाणार का? तुम्हाला काय वाटते? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.